धुळे देवपूर परिसरातील वंदे मातरम प्रतिष्ठानतर्फे दिनांक 28 मे रोजी सकाळी 9 ते दुपारी 3 या वेळेत भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. धुळे देवपूर परिसरातील प्रमोद नगर सेक्टर 2 मारुती मंदिरासमोर असलेल्या डॉक्टर रघुनाथ पाटील यांच्या क्लिनिकमध्ये हे शिबिर घेण्यात आले. शिबिरात उत्कृष्ट रक्तदान रक्तदात्यांनी करण्यात आले. वंदे मातरम प्रतिष्ठानतर्फे कैलासवासी मिलिंद अरुण पाटील यांच्या द्वितीय स्मृतिदिनानिमित्त या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी वंदे मातरम प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी तसेच सर्व मित्रपरिवार या शिबिरास उपस्थित होते.
मिलिंद अरुण पाटील हा 2 वर्षापूर्वी रस्ता अपघातात त्याचं निधन झालं होतं. तर त्याच्या स्मरणार्थ आणि हे चांगलं एक कार्य व्हावं म्हणून हा रक्तदानाचं शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. हे रक्तदानाचं शिबिर कौटुंबिक पद्धतीतून करण्यात आलं. यात असं काही दुसरा उद्दिष्ट नव्हता आणि त्याचे मित्र, परिवार, नातेवाईक यात स्वयंस्फूर्तीने यात हजर झाले. आमचे नातेवाईक डॉक्टर आदरणीय दीपक पाटील हे यांच्या दवाखान्यात त्यांनी उपलब्ध करून दिला. तेही सामाजिक कार्यात फार रस असतात त्यांना. आणि सकाळपासून आमचा हा कार्यक्रम चालू झाला आहे आणि सर्व नातेवाईक वगैरे यात स्वयंस्फूर्तीने हजर झाले. हां, चांगल्या चांगल्या पद्धतीचा रिस्पॉन्स मिळाला आहे. थोडं कडक ऊन असताना देखील रिस्पॉन्स चांगला मिळालेला आहे. हां, तर यात आमचं वंदे मातरम प्रतिष्ठानचाही सहभाग आहे. आमचे मित्र, कलिग, नातेवाईक, आदर्श कॉलनीत राहणारे सर्व मित्र परिवार या निमित्ताने आणि त्यांचे आभार मानतो.